नमस्कार, मी यतीन जाधव, जुनं फर्निचर या चित्रपटाचा निर्माता. आणि अ, मला हेच सांगायचं आहे की चित्रपट हा अत्यंत सुंदर बनला आहे. आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळतो आहे की चित्रपट खूप सुंदर आहे. महेश सरांची ॲक्टिंग, सगळे कास्ट, उपेंद्रजी, सचिन खेडेकर सर, अ, भूषण प्रधान, अनुषा दांडेकर, हे अत्यंत सर्वांनी चांगला, शरद पोंक्षे, डॉक्टर गिरीश ओक, कास्ट अत्यंत उत्कृष्ट आहे आणि परफॉर्मन्स एकदम क्वालिटीचा परफॉर्मन्स दिला आहे. आणि अशी एक कथा आहे की अ, पूर्ण परिवारसोबत बसून बघू शकतं. एक अ, समाजाला एक एक मेसेज देणारा असा चित्रपट. मी एक अ, आवाहन करीन आणि अपील करीन सगळ्यांना, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरच्या जनतेने, की हा चित्रपट हा सगळेच जाऊन बघू शकतात. हे असा विषय आहे जो एक युनिव्हर्सल विषय आहे. फक्त मराठी नाही तर अमराठी लोक. आता माझी मिसेस आहे, त्या स्वतः पंजाबी आहेत, पण त्यांना स्वतः हा चित्रपट खूप आवडला. आणि माझ्या कलिग आहेत त्या डॉक्टर निलांशा आणि किरण, या दोघीही मराठी नसून त्यांनी हा चित्रपट बघितला आणि त्यांना खूप आवडला. तर कसा वाटला?
Oh, it's a very brilliant movie, very well made, and it conveys a very strong message that we really need to be cautious about. And uh, it's it's amazing. I mean, uh, I'm really falling short of words कि कितनी अच्छी है वो मूवी. वो बहुत बहुत अच्छी है.
मराठी मराठी कळलं का?
खूप खूप चांगली. हो हो, मराठी कळते <laughs> कळली मला.
डॉक्टर निलांशा आहे.
Well, it's a movie that goes beyond uh, language, I, I would say. Me being a non Maharashtrian, I could understand the movie um, really properly and uh, because it has a, that emotional connect with people. So please go and watch this movie. It's an amazing movie.
एकदा बोलून घेऊ, काय चुकले सांग ना.